सर्व पत्रकार बांधवांचं या आपल्या शहरातल्या कामाविषयीच्या पत्रकार परिषदेत सगळ्यांचं हार्दिक स्वागत. शहरातला जिजाऊ चौक ते उमरेकोटा आणि जिजाऊ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ह्या चौकातल्या विषयासंदर्भात महाविकास आघाडीनं शहरातील नागरिकांसाठी वेळोवेळी आंदोलनं, निवेदन भरपूर गोष्टी केलेल्या आहेत. त्या संदर्भात आणि शहरातला जो जिल्हा विकास निधी आहे तो निधी एकशे चाळीस कोटी हा शहरातला निधी आणि दोनशे एकोणसाठ कोटी हा जिल्ह्यातला निधी, त्याच्या स्थगितीबाबत आज ही पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. त्या पत्रकार परिषदेत आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतो.
नमस्कार. आपण बघतो की धाराशिव शहराला नगरोत्थान योजनेमधून मागील अठरा महिन्यापासून एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर आहे. रस्त्याला जागोजागी खड्डे पडलेत, परंतु याचं सत्ताधाऱ्याला कुठलंही सोयरसुतक नाही. अठरा महिने होऊन देखील रस्त्याची कामं का होत नाहीत? राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे, केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे आणि प्रशासक हे सरकारच्याच आधिपत्याखाली कामकाज करतं. परंतु जाणून बुजून नागरिकाला वेठीस धरायचं काम आणि घाणेरडं राजकारण या माध्यमातून केलं जात आहे. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ही निविदा प्रक्रिया उघडण्यातच आली नव्हती एक आठ नऊ महिने. मग आम्ही काय केलं की मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि निवेदन दिलं की ही निविदा प्रक्रिया नेमकं कोण अडवतंय, यासाठी मुख्याधिकाऱ्याची नार्को टेस्ट करा. जिल्हाधिकारी म्हणले की ही परमिशन मला देता येत नाही, दिल्लीहून त्यांची परमिशन मागावी लागते. म्हणजे आम्हाला नेमकं बघायचं होतं की याच्यामध्ये नेमकं कोण अडचण करतंय. आणि सदरील निविदा प्रक्रिया ही पंधरा टक्के आव्हानं होती आणि अजमेरा हा कॉन्ट्रॅक्टर कोणाशी संलग्न आहे, कोणाचा पार्टनर आहे हे अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला माहिती आहे. त्याच्यामुळं ही आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला पंधरा टक्के आव्हानं टेंडर मिळावं यासाठी घाट घातला आणि निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नाही. महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. त्यावेळेस मुख्याधिकाऱ्यांनी लेखी दिलं की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आत निविदा प्रक्रिया उघडून सदरील शहरातील कामे चालू करण्यात येतील. परंतु त्यावेळेस पण म्हणजे आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको केला त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया उघडण्यात आली आणि परत सत्ताधाऱ्यांचा दबाव मुख्याधिकाऱ्यावरती वाढला आणि इकडं एकशे चाळीस कोटीच्या कामाला मध्यंतरी पालकमंत्री त्यांनी ह्याच्यात कुठलाच मार्ग काढला नाही. नंतर महाविकास आघाडीच्या वतीनं अठ्ठावीस एप्रिलला आमरण उपोषण केलं. तीस तारखेला पालकमंत्री तिथं आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सदरील निविदा ही पंधरा टक्के जादा दराने आहे, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करू आणि एकतर अंदाजपत्रक दराने त्याला काम वितरित करण्यात येईल, अन्यथा फेरनिविदा करण्यात येईल, असं आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही आंदोलन महाविकास आघाडी स्थगित केलं. दोन मेला मुंबईचं पत्र आलं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट आदेश आले की वाटाघाटी करा त्या कॉन्ट्रॅक्टला आणि एकतर अंदाजपत्रक दराने द्या, अन्यथा फेरनिविदा करा. परंतु तरी पण कुठलीही प्रक्रिया त्यात की केली गेली नाही. बारा जूनला स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं की सदरील निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, फेरनिविदा करण्यात येईल. तीन महिने झाले पालकमंत्र्यांना आम्ही परत एकदा आठवण करून दिली. काल काल मराठवाडा मुक्ती संग्राम दिन होता आणि पालकमंत्र्यांना सांगितले, साहेब आपण तुम्ही सांगून देखील तीन महिने झालेत, अजून याच्यावर कुठली प्रक्रिया झाली नाही. मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी त्यांनी बोलून घेतलं आणि आमच्या समक्ष सांगितलं येत्या आठ दिवसामध्ये फेरनिविदा करण्यात यावी आणि शहरातील कामं तात्काळ चालू करावी. म्हणजे निधी मंजूर आहे, टेंडर प्रक्रिया झालेली होती, परंतु सत्ताधारीच्या भांडणामध्ये या गावाचं नुकसान होत आहे आणि या खड्ड्याला पूर्णतः जबाबदार राणा जगजितसिंह पाटील भाजपचे आमदार आहेत. आणि त्यांना फक्त एकच दाखवायचं आहे की काही करून ही कामं होऊ द्यायची नाहीत, जेणेकरून याचा रोष महाविकास आघाडीवरती यावा आणि याच्यामधून आपल्याला कुठेतरी आपल्या नगरपालिका समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम अडवण्याचं काम केलंय. जा मी काय स्वतः मी काय करायचं म्हणून आरोप करत नाही. काल शिंदे गटाची एक बैठक झाली, स्वतः पालकमंत्र्यांनी त्यामध्ये सांगितलंय की जिल्हा नियोजन समितीचा विषय असेल की त्या जिल्हा नियोजन समितीला जवळपास दोनशे अडुसष्ट कोटी रुपये मंजूर आहेत. दुसऱ्या जिल्ह्याचा निधी खर्च झाला, दुसऱ्या निधीची मागणी आलेली आहे, परंतु धाराशिवमध्ये अजून तो निधी खर्च झालेला नाही. मध्यंतरी त्यांनी सांगितलं की राणा पाटलाला काहीतरी संभ्रम झालाय, त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली, त्यामुळे हा निधीला स्थगिती मिळाली. काल पण त्यांनी बैठकीमध्ये, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच बघा.
सरळ सरळ धरा.
सरळ
असं सरळ सरळ धरा मोबाईल.
सरळ सरळ
पुढे घ्या अजून.
तुम्ही बघा की मी आरोप करायला असं नाही की बाबा आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आम्ही आरोप करत नाही. स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री सांगतात की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली म्हणून निधीला स्थगिती मिळाली, मुख्यमंत्री त्यांचा आहे, म्हणजे स्वतः पालकमंत्री देखील हातबल झालेले आहेत. आपण बघितलं असेल मागचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब होते, त्यांच्या त्यांच्यासोबत देखील यांचं जमलं नाही. महायुतीचाच घटक पक्ष असून स्वतः सत्तेमध्ये आहेत, जाणून बुजून शहरातील कामं न होऊ देण्याचा घाट त्यांनी या माध्यमातून घातलेला आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी आणि अवर्ग दर्जा असलेली एकमेव नगर परिषद ही आपली धाराशिवची नगर परिषद आहे. दोन लाखाच्या जवळ इथली लोकसंख्या आहे आणि तालुक्यातून परिसरातून इथं शाळेच्या निमित्तानं, दवाखान्याच्या निमित्तानं अनेक लोकांची ये जा असते. वर्दळीचं शहर आहे आणि जो शैक्षणिक एरिया आपला मोस्टली तांबरी विभाग, जिजाऊ चौक या भागात आहे. तिथं विद्यार्थी, त्यांचे पालक यांची दररोज आपण सगळे बघताय प्रचंड वर्दळ असते. आणि हा जो रस्ता आहे आपल्या शहरातून जाणारा, हा राज्य महामार्ग आहे. बोरफळ, धाराशिव, बार्शी असाच तो दौंडपर्यंतचा हायवे आहे. आणि याचं उद्घाटन मागच्या वर्षी निवडणुकीच्या पूर्वी करण्यात आलेलं आहे चिखली चौरस्त्याला. त्यावेळेसपासून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील सर्व पदाधिकारी सातत्याने आग्रह धरत होतो की या रस्त्याचं काम शहरातलं प्रथम प्राधान्याने टप्पा संपवून घ्यावा. मागचा उन्हाळा गेला, पावसाळा गेला, हिवाळा गेला आणि या वर्षीचाही उन्हाळा गेला, परंतु शहराच्या बाहेर दोन्ही बाजूने या रस्त्याचं काम सुरू आहे आणि शहरामध्ये या रस्त्याचं काम गेली दीड वर्ष करण्यात आलेलं नाही. तर याच्या मागे अत्यंत घाणेरडं राजकारण आहे की ज्याचा त्रास शहरवासींना होत आहे की शहरातील रस्ता गुत कॉन्ट्रॅक्टरनी ठरवलं तर दोन ते तीन रात्रीतला हा रस्त्याचं काम आहे. आणि या शहरातून जो रस्ता आहे जिजाऊ चौक, उमरेकोटा आणि जिजाऊ चौकातून इकडे शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक सांजा रोड, तर इकडे जे दोन्ही साईडला ड्रेनेज हवे आहेत नाली, तर नालीचं काम त्याच्यामध्ये टेंडरमध्ये नव्हतं. तर नालीचं काम न करता रस्ते जर केले तर ते रस्ते टिकणार नाही आणि परत पाणी रस्त्यावरती येऊन परत ते पहिले सहा महिन्यात रस्ते खराब होतील, म्हणून आम्ही आंदोलन केलं. आम्ही एम हे काम बी I सीने एम एस आय डी सीकडे वर केलेलं आहे. एम एस आय डी सीकडे आम्ही पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला, त्यां आंदोलन केलं, तर त्यांनी चेंज ऑफ स्कोपमध्ये या शहरामध्ये ह्या रस्त्याच्या कामात शहरामध्ये रस्त्याच्या कडेला दोन्ही साईडला नालीचं ड्रेनेजचं काम करून देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं. पण आज आजपर्यंत टिल डेट आपण बघताय किती रस्त्यावरती पाणी आहेत, खड्डे आहेत, पण तिथं रस्त्याचं काम नाही आहे, नालीचं काम नाही आहे. तर कॉन्ट्रॅक्टरवर आणि प्रशासनावर नेमकं कुणाचा दबाव आहे? एकशे हा एक रस्त्याचं काम आहे. एकशे चाळीस कोटीच्या बाबतीत आपण सर्व पत्रकार बंधू जाणताय, आपल्या माध्यमातून धाराशिवमधील जनता जाणते की मागच्या दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचं प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. नव्वद दिवसात रस्त्याचं काम होणं अपेक्षित होतं, त्या प्रशासकीय मान्यतेमध्ये तसा उल्लेख आहे. तसं असतानाही कॉन मर्जीतला कॉन्ट्रॅक्टर मिळावा, त्याला मर्जीतल्या रेटप्रमाणे काम मिळावं आणि तसंच काम केलं पाहिजे अबोने, ह्याचा दुराग्रह नेमका कोणत्या नेत्याचा होता? आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांची जी नार्को टेस्ट करा असं म्हणत होतो, त्यात फक्त उपहास नव्हता, तर खरी वस्तुस्थिती बाहेर यावी की अधिकाऱ्यांवर नेमकं कुणाचा दबाव आहे. अधिकारी प्रशासनातले इतर सर्व लोक आपण खाजगीमध्ये बोलल्यानंतर सांगतील कुणाचा दबाव आहे. ह्या सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सन्माननीय नेते राणा जगजितसिंह पाटील यांचा जो यांच्यावरती हस्तक्षेप आहे कामकाजावर नगरपालिकेच्या, आणि आपण बघतो त्यांचं कुटील राजकारण असं आहे की या शहरातले रस्ते, नाल्या, इथलं बा बगीचे, इथले बाजार, इथले लाईटची व्यवस्था सगळी दुरवस्था करून टाकायची आणि याचं खापर महाविकास आघाडीवर फोडावं आणि त्याच्यावर आपले येणाऱ्या निवडणुकीत राजकीय पोळी भाजण्याचा कुटील कारस्थान आहे. पण यांची पोळी भाजण्याच्या कारस्थानामध्ये धाराशिवमधील आणि परिसरातील जनता पिचली जात आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण लगेच ते म्हणतात की आमदार तुमचे, खासदार तुमचे, एकीकडे सत्ता तुमची, देशात सत्ता, राज्यात सत्ता, डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार म्हणता ना, गतिमान सरकार. मग नव्वद दिवसात काम करायचं तुमच्या प्रशासकीय मंजुरीत असताना दीड दीड वर्ष झालं काम होत नाही, मग हे गतिमान सरकार आहे का? आणि स्थानिकचं कुटील राजकारण एखादा नेता करत असेल तर त्याचं ऐकून त्याला पाठीशी घालून या राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री तर ह्यांना अपेक्षित आहे का? बरं, ते पालकमंत्री इथले वारंवार सांगत आहेत, ऑन रेकॉर्ड पत्रकारांशी कालही बोलताना म्हणाले, त्यांनी मागच्या वर्षी बोलताना म्हणाले की राणा जगजितसिंह पाटील यांचा संभ्रम झाला होता आणि त्यांचा संभ्रम आता दूर झाला आणि आता स्थगिती उठेल कामावरती. मग विचार करा, ह्यांचा संभ्रम आहे असं पालकमंत्री जगजाहीर सांगत आहेत ना, आणि त्यांचा संभ्रम असल्यामुळे त्यांनी तक्रार द्यायची, त्या तक्रारीतून डीपीडीसी दोनशे अडुसष्ट कोटी स्थगित करायचे, त्यातून रस्ते नाले होणार नाहीत, त्याचा त्रास जनतेला होणार आणि परत म्हणायचं की मग ह्यांचे आमदार खासदार आहेत. तर आपण तक्रार करणार, आपण स्थगिती देणार आणि मागचा निधी खर्च न होता नवीन निधी मिळणार नाही. नगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये, डीपीडीसीच्या दैनंदिन कामकाजामध्ये कुठल्या नेत्याचा हस्तक्षेप आहे आणि त्याचे भोग या धाराशिवमधील जनता भोगत आहे. तर ह्यांचं राजकारण अतिशय कुटील आहे. धाराशिव ह्यांच्या राजकारणामुळे आणि धाराशिव शहरातील जनता प्रचंड प्रमाणात त्रास भोगत आहे. आम्ही आपल्या पत्रकार बांधवांच्या समक्ष आहे, आपल्या माध्यमातून धाराशिवकरांच्या समक्ष आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम्ही सर्व महाविकास आघाडी मिळून या एकशे चाळीस कोटी रुपयाच्या निधीचे एकोणसाठ रस्ते आणि नाले या डी पी डी सीचा निधी असेल, या आपल्या जिजाऊ चौकात ते चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक हा रस्ता, त्याच्याकडेची ड्रेनेज, या बाबतीत वारंवार आम्ही निवेदन देतो, रास्ता रोको आंदोलन केलंय, आमच्या सहकार्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे या धाराशिव शहरातील कचरा डेपो स्थलांतरित करण्यासाठी. परंतु या राज्यात, या देशात यांचं सरकार आहे, पालकमंत्री यांचे आहेत. पालकमंत्री जरी एखाद्या गोष्टीला ॲग्री झाले, उपोषणस्थळी पालकमंत्री येऊन त्यांनी आम्हाला पा-, रस्त्याच्या बाबतीत आणि कचरा डेपो हलवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु इथले नेते त्यांच्या कामात आडकाठी घालत आहेत. हे ते स्वतः सांगत आहेत ऑन रेकॉर्ड पालकमंत्री की त्यांचा संभ्रम आहे, त्यांच्या काही शंका आहेत आणि त्यांचा संभ्रम आणि त्यांच्या शंकासाठी धाराशिवकरातील जनता प्रचंड हाल भोगत आहे. हे आपल्याला मी आज या निमित्ताने सांगू इच्छितो.
सत्ते सत्तेमध्ये असलेले दोन्ही पक्ष एकमेकांवरती आरोप करतायत, त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा विकास कुठेतरी खुंटला आहे. मग यामागे आपण कुणाला दोष देता? म्हणजे दोन्ही तर एकमेकावरती आरोप करतायत, विकास तर आहे तसाच, म्हणजे काहीच उपयोग होत नाही त्याच्यामध्ये.
नाही, पालकमंत्र्यांनी सांगितलं ना की दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाला मंजुरी दिली विकास कामाला. आज पाच ते सहा महिने झाले, राणा पाटलांनी स्थगिती मुख्यमंत्र्यांना कानावर तक्रार केली आणि स्थगिती मिळाली. तसंच एकशे चाळीस कोटीचा विषय आहे. एकशे चाळीस कोटीचा म्हणजे अजमेरा म्हणजे थेट राणा पाटलाचा कॉन्ट्रॅक्टर पार्टनरच आहे, त्याला काम मिळावं पंधरा टक्के अभावनं म्हणून प्रशासनावर दबाव होता. निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नव्हती. आम्ही ज्यावेळेस आमरण उपोषण केलं महाविकास आघाडीनं, त्यावेळेस पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही म्हणतो की नगरपालिकेची परिस्थिती नाही, आज पंधरा टक्के अभावनं म्हणजे बावीस कोटी रुपये त्याला जादा द्यावे लागत होते. आमचं म्हणणं होतं की एस्टिमेटेड प्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरनी काम करावं आणि काम करायला काही अडचण नाही, परंतु जादा दराने पंधरा टक्के द्यायचे काय कारण आहे, कारण तो कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. म्हणून आम्ही उपोषण केलं आणि पालकमंत्र्यांनी त्यांनी सांगितले की सदरील कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करा, अंदाजपत्रक दराने त्याला वर्क ऑर्डर द्या, तयार नसेल तर फेरनिविदा करण्यात यावी. आणि काल पण पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला पालकमंत्र्याला की सर, जर सदरील कॉन्ट्रॅक्टर ॲज पर रेटनं जर काम करायला तयार असेल, लिखित देत असेल, तर त्यांनी सांगितलं की त्या कॉन्ट्रॅक्टरला मी तीन वेळेस संधी दिली होती, त्यानं ते ऐकलं नाही, म्हणून फेरनिविदा करा म्हणून त्यांनी स्पष्ट असे मुख्याधिकाऱ्यांना आदेश दिले.
आमदार खासदाराचं ऐकत नाहीत का पा- म्हणजे नगरपालिकेत?
कसं आहे प्रशासक म्हणजे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही की आज कोर्ट बघितलं असेल आपण की शिवसेना पक्ष असेल, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष असेल, म्हणजे स्वतः पवार साहेब पक्षाचे अध्यक्ष आहेत, उद्धव साहेबांच्या हस्ते एकनाथ शिंदे साहेबांना बी फॉर्म दिलेला आहे, बी फॉर्म दिलेला. आज आमचा अख्खा पक्ष शिंदे गटाकडे दिलेला आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष अजित पवारकडे दिलेला आहे. त्याच्यामुळं आता सांगायची गरज नाही की आता ही लोकशाही राहिली नाही किंवा काही नाही, हम करे सो कायदा, हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे आपल्याकडे.
गेली चार वर्ष ह्या राज्यातील नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाहीत, भाजपने होऊ दिलेल्या नाहीत. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न दोन हजार बावीस सालीच मिटला होता. आपण तारीख काढून बघा, वीस जुलै दोन हजार बावीसला सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षण अलाउड केलेलं होतं. बांटे आयोगाचा अहवाल त्याच वेळेला स्वीकारला होता. परंतु आपण तारखा बघा, त्यानंतर जितक्या तारखा पडलेल्या आहेत राज्य सरकारचा वकील कोर्टात हजर न राहता वारंवार मुदतवाढ मागून त्यांनी हे आता विधानसभा झाल्यानंतर मग तारखेला हजर झाले. तर निवडणुका यांनी का टाळल्या? तर एक प्रकारे अनधिकृतपणे जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिकाच्या प्रशासकाच्या माध्यमातून ह्यांचे सत्ताधाऱ्याचेच आमदार, ह्यांचेच मंत्री महोदय, ह्यांच्या हस्तक्षेपानेच हे स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार केला जात आहे राज्यभरात.
बरं, तुमच्या दोघांच्या ह्याच्यात अं, जिल्ह्याचा विकास खुंटायला लागला, नेमकं तुम्ही त्यांच्यावर टीका करता, ते तुमच्यावर टीका करतात, नेमकं काय चालू आहे? जनतेत संभ्रम निर्माण झालाय, नुसतं काय चालू आहे लोकांना?
म्हणजे
नाही का, टीका करायचं म्हणजे टीका करायची म्हणून करायची नाही, त्याच्यामध्ये तथ्य असलं पाहिजे.
हा
आज तुम्ही बघा पत्रकार बांधव की रस्त्याची दुरावस्था ही सगळ्यांना माहिती आहे. निधी मंजूर आहे, सरकार तुमचं आहे. आम स्पर्धा कशी लागली पाहिजे की निधी खेचून आणायचा का आणलेला निधी अडवायचा किंवा जिरवायचा. एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते जर पंचवीस किलोमीटर रस्ते होते एकशे चाळीस किलोमीटरमध्ये, आज शहरामध्ये जर ती पंचवीस किलोमीटरचे रस्ते अठरा महिन्यापूर्वीपासून ती प्रश्न रेंगाळत ठेवलेला आहे. हे जर रस्ते झाले असते तर आज शहरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर रस्ते पूर्ण झाले असते.
आपण याला विरोधी पक्ष जबाबदार नाही का? तुम्ही आक्रमक आंदोलन करीत नाही काय नेमकं?
आज नाही, लोकशाही मार्गाने आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं, आमरण उपोषण केलं. आंदोलन करून पण यांना पाजर फुटत नाही, धरणे आंदोलन केलं.
धरणे आंदोलन केले.
आता आम्हाला आंदोलनाचा मार्ग बदलावा लागेल, तीव्र असं टोकाचं आंदोलन करावं लागेल.
पाच हजार कोटीचा सत्कार कार्यक्रम झाला होता, त्या पाच हजार कोटीच्या कामामध्ये एकशे चाळीस कोटीचं काम होतं का?
नाही नाही ते तर पाच हजार कोटीचं तर वेगळंच आहे. म्हणजे हे विकास करण्यासाठी भाजपमध्ये गेले आणि ते पाच हजार कोटीचा सत्कार स्वतः एक राज्यामध्ये एकमेव आमदार आहे भाजपचा की स्वतःच पाच हजार कोटी आणायचं, स्वतःच पैसे द्यायचे आणि आपला कार्यक्रम घडवून आणायचा. इथं मराठा एक आंदोलक होता, मराठा आरक्षण मिळावं म्हणून अक्षय नायकवाडी म्हणून आमच्या बांधवांना उपोषण केलं होतं. त्याला ॲडमिट केलं, त्याची तब्येत खराब होती, तर पित्ताची गोळी नव्हती इथं सिव्हिलमध्ये, आणि ह्यांनी सांगायचं की पाच हजार कोटी रुपये आणले म्हणून.
सर, माझा तुम्हाला पुन्हा तोच प्रश्न आहे की सत्तामध्ये जे पक्ष आहेत ते दोन्ही एकमेकावरती आरोप करतात की ह्यांनी थांबवलं आणि आम्ही त्याला सु ही सूट दिली होती. याचा मागचं नेमकं कारण काय, असं का होतंय?
साहेब ह्याच्यामध्ये एकच दिसतंय काय की तुम्ही बघा, सत्ता स्थापन करण्यासाठी शिंदे गटाला बरोबर घेतलं, अजित अजितदादासोबत घेतलं, परंतु आता भाजपला कुठल्याही पक्षाची गरज नाही किंवा काही नाही. शिंदे गट तुम्ही बघा, निवडणूक झाल्यापासून एकनाथ शिंदे साहेबांना त्यांनी आडगळीला केले आणि अजितदादा थोडं फोकसमध्ये आणले. काही कालांतराने अजितदादा स्वतः बाजूला करतील. त्यांना या पक्षा या देशामध्ये एकच पक्ष ठेवायचा आहे त्यांना, फक्त भाजप. त्याच्यामुळं त्यांनी स्व सोबत त्यांना घ्यायचं आणि जर कुठला विरोध करायला लागला नेता की त्याच्या मागे लगेच ईडी आणि सीबीआय लावायची.
नाही नाही, पण माझं काय म्हणणं आहे मित्रा की एकमेकावर आरोप सत्ताधाऱ्यांनी, म्हणजे शिंदे सेनेचे पालकमंत्री आणि आमदार राणाजगजितसिंह पाटील भाजपचे प्रतिनिधी सत्तेचे, एकमेकावर नाही, पालकमंत्र्यांनी एकदा नव्हे दोनदा नव्हे चार चार वेळेला आपल्याच माध्यमातून स्पष्ट सांगितलंय की राणा पाटील यांचा संभ्रम झाला होता आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली. त्या तक्रारीची प्रत सुद्धा आपल्याकडे मिळालेली आहे. तर ती अधिकृत आहे, ते काही खोटे आरोप नाही आहे, वस्तुस्थिती आहे की पालकमंत्र्यांनी सांगितले की यांनी संभ्रम झाला म्हणून तक्रार दिली आहे, त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे. तक्रारीची कॉपी आपल्याकडे आहे आणि स्थगितीची पण कॉपी आपल्याकडे आहे आणि सांगणारे स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत. मग ते आरोप नाही आहे, वस्तुस्थिती आहे. आणि स्वतः राणा जगजितसिंह पाटील यांनी पण मान्य केले ना की त्यात मला काहीतरी संशयास्पद वाटलं, त्याचा योग्य वेळी खुलासा करू, हे असं त्यांनी सहा महिन्यापूर्वी म्हणाले होते. आम्ही त्यावेळेस सुद्धा आम्ही म्हटलं होतं की योग्य वेळी काय खुलासा करणार तुम्ही, तुम्हाला त्यात काय संभ्रम वाटतोय, तुम्हाला त्यात काय वाटलं होतं तर तुम्ही का जाहीर सांगितलं नाही. आणि पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी दोन महिन्याखाली चार महिन्याखाली जे जे बोललेलं असतंय कृपया आपण त्यांना परत विचारत जावं की काय झालं, तुम्ही योग्य वेळी खुलासे करणार होतात, मग योग्य वेळी म्हणजे कधी करणार खुलासे?
महाविकास आघाडीचे जे लोकप्रतिनिधी आहेत, ओमदादा असतील, कैलासदादा असतील, यांनी सभागृहामध्ये हा एकशे चाळीस कोटीचा विषय, परत जिल्हा नियोजन समितीचा विषय वेळोवेळी मांडलेला आहे.
आपण एकशे चाळीस कोटी विकास निधी संदर्भात रस्ता रोको आंदोलन केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांकडून आपण लेखी मागितल्याशिवाय ते आंदोलन सोडलं नाही. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कामं पूर्ण असं त्यांनी लेखी आश्वासन दिलं होतं. ते आपण असे म्हणलं होतं की आम्हाला नाही काम झालं तर कायदेशीर लढाई लढता येईल म्हणून आपण ते लेखी आश्वासन घेतलं होतं. मात्र लेखी आश्वासन दिलं, काम झालं नाही. दोन हजार सव्वीस आता उजाडत आहे. मात्र आपण त्या लेखी आश्वासनानंतर पुढे काय कायदेशीर कारवाई केली, त्या संदर्भात पुढे काय केलं?
आपण त्याच्यानंतर लोकशाही मार्गाने आपण त्या ठिकाणी आमरण उपोषण देखील केलं होतं. आमरण उपोषण केल्यानंतर पालकमंत्री आले, त्यामुळे आम्हाला आश्वासन दिलं, कारण हा विषय मार्गी लावणारा एक तर सरकारचाच घटक पक्ष लागणार आहे, कारण त्यांच्यावरती आता या प्रशासनावरती दबाव सरकार पक्षाचा राहणार आहे, भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा अजित पवार. या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेब आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हा विषय तातडीने मार्गी लावू. म्हणून आम्ही काल देखील त्यांना आठवण करून दिली की साहेब, तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे आणि एकशे चाळीस कोटीचे कामं तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावावे. तर त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांना बोलून घेतलं, येत्या आठ दिवसामध्ये याची निविदा प्रक्रिया राबवावी म्हणून त्यांनी त्यांना स्पष्ट आदेश दिले.
ओके.
एक काहीतरी स्टेटमेंट केलं, मी बघितलं. माझं त्यांना सांगणं आहे की स्वतःचं घर जर काचेचं असेल तर त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगड मारायचा प्रयत्न करू नये. आणि व्हिडिओचा काय असेल, तुमच्याकडे काय व्हिडिओ असतील ते व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा. आमच्याकडं डॉक्टर पाटील, राणा पाटील, मल्हार पाटील, तुमच्या तीन पिढ्याचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत. आम्ही जर व्हायरल करायला लागलो, परंतु आमची संस्कृती चांगली आहे, आमचे विचार चांगले आहेत, काय वागायचं काय नाही आम्हाला चांगलं कळतंय. तुमच्याकडे जर व्हिडिओ असतील तर तुम्ही खुशाल व्हायरल करा, कधी व्हायरल करायचं आम्हाला सांगा, आम्ही त्या दिवशी आमच्याकडे व्हिडिओ व्हायरल करू.
आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये चुकीचे हावभाव करणारे व्हिडिओ दाखवले पत्रकार परिषदमध्ये. आणि त्यांच्या
सुरुवात ऐका, मी सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी होते. सर्व धाराशिव शहरातील जनता, माता भगिनी त्या मिरवणुकीला आल्या होत्या. शिस्तबद्ध मिरवणूक म्हणून ठेवायची आणि त्या ठिकाणी डॉल्बीचे दोन साऊंड लावून, चार भोंगे लावून, स्वतः राणा पाटलाचं गाणं लावून, स्वतः धिंगाणा घातला, दंड ठोपटली. एखादी कुस्तीचं मैदान नव्हतं, राजकीय आखाडा नव्हता. ज्यावेळेस ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस दंड ठोकतो. आणि हे काय नाही, फक्त एखादी उमेदवारी मिळावी नगरपालिकेची अध्यक्षपदाची आणि मी ओमराजाला कसा विरोध करतो हे दाखवण्याचं फक्त ह्यातून चालू आहे. उद्या जर त्यांना उमेदवारी नाही मिळू द्या, हे ते राणा पाटलाच्या विरोधात दंड ठोकतात. आम्हाला काय माहित नाही, हे जुना अनुभव आहे त्यांचा, त्याच्यामुळे हे काय नवीन नाही. त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी गौण समजतो.
अश्लील हावभाव आपल्याकडून अगोदर झाला असं त्यांचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणणं आहे. त्यांच्यानंतर फक्त त्यांनी दंड थोपाटले असं ते उत्तर देत आहेत, परंतु तिकडून अश्लील हावभाव करण्यात आलेले आहेत.
साहेब, आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की त्यांनी राणा पाटलाचं गाणं लावलं तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि आपला आराध्य दैवत गणपती यांचे गाणे लावले आणि आम्ही माता भगिनीचं स्वागत केलं. आम्ही त्या ठिकाणी राणा पाटलाचे त्यांनी गाणे लावलेले, त्यांनीच व्हिडिओ व्हायरल केले, आम्ही केलेले नाही व्हिडिओ व्हायरल. त्यांना असं वाटलं की आपण व्हिडिओ व्हायरल केल्याने लय आपल्या नेत्याला चांगली शाबासकी मिळेल, परंतु ते प्रकरण जेव्हा अंगलट आलं त्यांच्या त्यावेळेस त्यांनी चालू केलं की समोरून आम्हाला हावभाव केल्यामुळं आम्ही केलं. परंतु आम्ही असं कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन केलेलं नाही, कारण आम्हाला माहीत आहे त्या ठिकाणी शहरातील आमच्या माता भगिनी आल्या होत्या, आमच्याकडून चुकूनही असं गैरवर्तन कधी होणार नाही.
त्याने व्हिडिओ
ते स्टेज मारायच्या अगोदर त्यांनी पाच सहा जणांनी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं म्हणून त्या समोर त्यांच्या समोर स्टेज मारू नका, दुसरीकडे मारा, जर कोण पहिला आलं तर तुम्ही सत्- सत्कार करा, तरी नंतर करतील.
व्हिडिओ पाठवला आहे त्याने. हां,
पण तसं न होता त्या ठिकाणी सर्वसामान्यांची मनं दुखावली गेली असा आरोप त्यांनी केलाय.
नाही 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 सुरुवात सुरुवात चालू झाली जेव्हा त्यांचा नेता आला त्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांनी हा स्टंटबाज हा बालिशपणा त्यांनी चालू केला.
त्यांनी व्हिडिओ दाखवला आहे आपल्याकडून अश्लील हावभाव होत आहेत कार्यकर्त्याकडून. तो व्हिडिओ प्रसारित केला आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी.
त्यांचा व्हिडिओ त्यांनी स्वतः टाकलेला मी तुम्हाला दाखवतो की त्यांनी सुरुवात केली, ठीक आहे, त्यांनी सुरुवात केली.
दोन्ही पण दाखवलेले आहेत.
आता तिथला एखादा कार्यकर्ता झाला असेल उत्साहित म्हणून त्यांनी केला, परंतु हे करणं चुकीचं आहे, आम्हाला पण हे पटलेलं नाही. परंतु त्यांनी त्यांच्या नेत्याला खुश करण्यासाठी आणि मी ओमराजेला कसा विरोध करतो आणि मला उमेदवारी कशी मिळते यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मी तुम्हाला असं सांगतो, उमेदवारी नाही मिळू द्या, उद्या त्यांच्या विरोधात दंड ठोकते, ते काय नवीन नाही गावाला.
कचरा डेपोचं काय?